नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण भागात सहकार चळवळ रुजवणाऱ्या बरोबरच समाजातील प्रत्येक घटकाला सहकारी संघामार्फत अर्थसहाय्य करून त्यांचे जीवनमान सुधारण्याबरोबरच प्रामाणिक आणि स्वच्छ कारभारामुळे जय हनुमान सहकारी संस्था तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात नावलौकिकास आली आहे, असे प्रतिपादन चिदानंद बसप्रभू कोरे साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष व विद्यमान संचालक भरतेश बनवणे यांनी केले. इंगळी तालुका चिकोडी येथील जय हनुमान क्रेडिट सौहार्द सहकारी संघाच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. या सभेस दत्त साखर कारखान्याचे संचालक अमर यादव, संस्थेचे अध्यक्ष अप्पासाहेब जत्राटे, उपाध्यक्ष अरुण पाटोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत संस्थेचे संचालक सतीश बन्ने यांनी केले, तर संचालक मोहन बामणे यांनी प्रास्ताविक भाषणात संस्थेचा आढावा घेताना म्हणाले की संघाकडे एक हजार सहाशे एकोणनव्वद सभासद असून शेअर भांडवल चोवीस लाख तेवीस हजार आठशे रुपये आहे, तर फंड तीन कोटी बहात्तर लाख एकाहत्तर हजार असून अठ्ठावीस कोटी साठ लाख रुपयांच्या ठेवी संग्रहित केल्या असून सभासदांना बावीस कोटी तीन लाख शहाण्णव हजार रुपयांचे कर्ज वितरण केले आहे. तर संघाला चालू आर्थिक वर्षात छप्पन्न लाख सतरा हजार दोनशे सत्तावन्न रुपयांचा निव्वळ नफा झाला असून याचे सर्व श्रेय सभासद, संचालक व कर्मचारी यांच्या एकजुटीमुळे झाल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिक्षक ए डी भोसले, लगमन्ना जुगळे, तर इंगळी गावची सुपुत्री अमृता पवार हिने पत्रकारिता अध्यापनात सुवर्ण पदक मिळवल्याबद्दल सत्कार करण्यात आला. संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब जत्राटे बोलताना म्हणाले की सभासदांनी संघाच्या संचालक मंडळावर ठेवलेला विश्वास सार्थकी लावून संघाच्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली, तर सभासदांना पंचवीस टक्के लाभांश देण्याचे जाहीर केले. संघाचे कार्यदर्शी कुमार पाटील यांनी संघाचा ताळेबंद व अनेक विषयांचे वाचन करून कागवाड चिकोडी येथे शाखा चालू करण्यासाठी सभासदांकडून टाळ्यांच्या गजरात मंजुरी मिळवली. यावेळी संचालक शंकर पवार, सुकुमार शिंदे, बाळासाहेब आवटी, सौ मालुताई धाबडे, श्रीमती पुष्पा चौगले, रवी शिरहट्टी, रामा आलतगे, नंदकुमार घाडगे, परशुराम माने यांच्यासह इंगळी गावठाण शिरगुपी गावठाण येळी संचालक शंकर पवार, सुकुमार शिंदे, बाळासाहेब आवटी, सौ मालुताई धाबडे, श्रीमती पुष्पा चौगले, रवी शिरहट्टी, रामा आलतगे, नंदकुमार घाडगे, परशुराम माने यांच्यासह इंगळी, गावठाण, शिरगुपी, अथणी शाखा सल्लागार मंडळ उपस्थित होते. यांच्यासह अनेक सभासद उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन वैभव पाटील व ऋतुजा उमराणे यांनी केले, तर आभार कल्लाप्पा कांबळे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.